प्रभाग क्रमांक 11 मध्ये रिपाई पॅनलचे अधिकृत उमेदवार दिक्षाताई लोंढे, नंदिनी जाधव आणि प्रकाश लोंढे यांना सध्या जनतेचा पाठिंबा मिळतोय. प्रभागात घरोघरी जाऊन रिपाई पॅनलचे उमेदवार नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहे, तसेच नागरिक देखील त्यांचे स्वागत करत औक्षण करीत आहे. या अनुषंगाने शनिवारी सायंकाळी रिपब्लिकन सेनेचे अधिकृत उमेदवार प्रकाश अंभोरे यांनी माघार घेत दिक्षाताई लोंढे यांना जाहीर पाठिंबा दिला. गेल्या अनेक वर्षांदरम्यान यावेळी प्रकाश अंभोरे यांनी दिक्षाताई लोंढे यांचा शाल, श्रीफळ देऊन नारळ या निशाणीवर बटन दाबून कामगार नगरवासियांनी प्रचंड मताने विजयी करावे असे आवाहन केले. तसेच दिलेल्या जाहीर पाठिंब्यामुळे दिक्षाताई लोंढे यांनी मनापासून आभार मानले. या प्रसंगी प्रभाग 11 मधील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
कारण आज आम्ही 15 ते 20 वर्षापासून लोंढे परिवारांच्या सोबत आम्ही या चळवळीत काम केलेले आहे आणि लोंढे परिवाराचं खरोखर समाजामध्ये एक मोठं स्थान आहे आणि समाजासाठी त्यांनी भरपूर काय केले. तर आमच्या सर्व अंभोरे परिवारातर्फे आणि कामगारच्या वतीने आम्ही सर्व लोंढे परिवाराला जाहीर पाठिंबा, कारण पक्षाने आम्हाला कुठल्याही बऱ्याचशा गोष्टी टाळल्या, त्या कारणानं आम्ही लोंढे परिवाराच्या पहिल्यापासून त्यांच्या सहवासात आहे, चळवळीत आहे आणि आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
खऱ्या अर्थाने आम्ही केलेलं काम बघता विविध संघटनेचा आम्हाला पाठिंबा मिळत आहे. आपण बघितलं असेल की प्रकाश अंभोरे हे जे आंबेडकरी चळवळीचे मेन नेते आहेत किंवा त्यांनी काम केलेलं आहे, अशा प्रकाश अंभोरे साहेबांनी सुद्धा आज आमच्या पॅनलला जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते. आणि अशाच प्रकारे आमच्या पॅनलला सगळ्यांनी विजयाची थाप दिलेली आहे किंवा आमच्या पॅनलला मतदानाचा सगळ्यांनी होकार हा दिलेला आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. आणि यापुढे आम्ही पुढच्या काळात त्यांनी जो आम्हाला विश्वास दाखवला आहे तो पूर्ण करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. थांबते. धन्यवाद.